बोला. कमेंट करा, कमेंट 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 करा ना, कमेंट करा ना, कमेंट करा, कमेंट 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 कमेंट. लई आणावं लागेल मग चांगले निभार. <laughs> खेळताना रंग पाय होळीचा होळीचा, पाट लागे कोणा माझ्या चोळीचा, चोळीचा.
नमस्कार. झिरो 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 दिसतंय, झिरो. आवाज चालू आहे, चालू चालू. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. भारती ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. शिशु तीन माणसं आहे, तीन. लाईक करा, खाली या, कमेंट करा. शिशीवरल्या माणसांनी खाली या, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 धन्यवाद. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, लाईव्ह अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. भक्ती भारती म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. युट्यूब काय झोपलं होतं काय का? धन्यवाद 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संतोष दादा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. थांबा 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 थांबा, युट्यूबचं काहीतरी घोटाळा होतो. धन्यवाद संतोष दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हर हर महादेव, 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 हर हर महादेव. सपोर्टिंग कमेंट केल्यावर धन्यवाद. मनापासून स्वागत, अभिनंदन. धन्यवाद संत दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टिंग कमेंट केला, धन्यवाद. संत दादा, झालं का जेवण? धन्यवाद धन्यवाद. भारती म्हणतात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आदरणीय भारती म्हणतात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. दोन्ही मान्यवरांचं लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. आज एवढ्या उशिरापर्यंत हो, आज घेतली ना, मोबाईलला चार्जिंग नव्हती संतोष दादा, मोबाईलला चार्जिंग नव्हती.
कमी होते, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग लावला होता मागाशी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भारती म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री जय स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह मंचावर सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. ओ रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद. स्वागत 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 स्वागत, हार्दिक अभिनंदन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदियले तेने दे तेने वेदियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, मोर मुकुट पितांबर, काळ्या घोंगडीचा भार. झाले जेवण आता, अं, झोपाची तयारी चालू आहे हो का? काळ्या घोंगडीचा भार, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हसत आहे संत दादा. संत दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. धन्यवाद. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुवे नमः, गुरुवे नमः. सुप्रभात, गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हिनिंग, गुड नाईट, पण आपला गुड मॉर्निंग आहे. <laughs> चला सर्वांनी पटापट कमेंट करा हो. येथे तुम्हाला काय दिसत आहे आपण कमेंटद्वारे सांगावे ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद प्रभाकर दादा. तते भाऊ शुभ सकाळ. धन्यवाद प्रभाकर दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण या लाईव्ह मंचावर उपस्थित, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि राम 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 राम. लाईव्ह मंचावर आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आदरणीय आमचे स्नेही मित्र माननीय जुन्नरची एक बुलंद तोप प्रभाकर दादांचं आगमन झालं आहे. दादासाहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण?
आणि पूजेला बोलावले म्हणून आलो आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आटोपली का पूजा? चालू आहे पूजा. धन्यवाद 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 धन्यवाद. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रसाद कुठे आहे? <laughs> प्रसाद अजून पूजा चालली आहे. पूजा संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. लय गडबड करू नये ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये हे सर्वांना एक कळकळीची नम्रतेची विनंती आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. <clears throat> प्रसाद कुठे आहे? थांबा थांबा. <laughs> आज कमेंट दिसतात आनंद झाला. हो, आज कमेंट दिसतात म्हणजे आनंद झाला. म्हणजे एकदम उजेडत असलं ना दिसत नाही, आणि मग बरोबर हे स्क्रीनला हे सोडलं का चित्र, स्क्रीनला हे चित्र सोडलं का मग बरोबर कमेंट दिसतात बरोबर त्या याच्यातून मधून. बघा ना कसा जोड आहे. सुप्रभात, गुड मॉर्निंग म्हणतात, छत्री खाली बसल्या आहेत. आज कमेंट दिसतात, आनंद झाला, आनंद झाला माझ्या जीवाला, सोन्याचा दिवस उगवला ग, सोन्याचा दिवस उगवला बाई देव पावला ग, सोन्याचा दिवस उगवला ग बाई देव पावला ग, सोन्याचा दिवस उगवला ग बाई देव पाव पावला ग. अकरा आपल्या युट्यूब फॅमिली आहे, अकरा वर शिशीला बसले आहेत. तरी असं वर शिशीला बसण्यापेक्षा आपण खाली यावे, आपण गोड गोड कमेंट करावा ही सर्वांना आग्रतेची विनंती आहे. आपण खाली यावे आणि गोड गोड कमेंट करावा असं माझं तुम्हाला सांगणं आहे. आज कमेंट दिसतात, आनंद झाला. आणि एकदमच डायरेक्ट पाच जण गेले आहे, सहा माणसं शिशीला बसून आहे. तरी सर्वांनी खाली या. मी आता एकदाच म्हणणार आहे, पुन्हा मी म्हणणार सुद्धा नाही तुम्ही खाली या म्हणून. वर बसण्यापेक्षा खाली या, खाली आलेलं बरं वाटत आहे मला. आता मी म्हणणार नाही बरं का पुन्हा. शिशीवाल्या शिशीवाल्या मंडळींनी खाली या, आता मी पुन्हा म्हणणार नाही बरं का.
सीसीवरले मंडळी गेले आहे पळत पळत कुठंतरी आणि पळत पळत येतात, पुन्हा सीसी बसतात, पुन्हा जातात. आता मी पुन्हा म्हणणार नाही बर का, मी पुन्हा पुन्हा येईन असं मी म्हणणार नाही बर का. आकाशात उडतो पाखरांचा थवा आणि माझ्या युट्यूब फॅमिलीची आपल्या लाईव्ह सभेमध्ये हवा हवा येऊ द्या हवा, फॅनची गारगार हवा, सर्व युट्यूब फॅमिलीची माझ्या लाईव्हवरती हवा, हवा घ्या हवा. आहे हो, झोप येते आहे आता. प्रभू म्हणतात तसे नाही तात्या भाऊ, मी तीन चार वेळा येऊन गेलो होतो, कमेंट तुम्हाला दिसत नव्हत्या. मी ही गोष्ट बाजीराव दादांना सुद्धा बोललो होतो. हो का? कधी? मग आता कसं काय आल्या कमेंट? आता कमेंट कसं काय आल्या? आता कशा काय कमेंट आल्या मग? एखाद्या वेळेला होतंय तसं. एखाद्या एक एकदा द्यायला सुरुवात केली की यायला आपोआप सुरुवात होते. मग ते मन असो, मान सन्मान असो किंवा इज्जत असो, आपण जे दिले तेच व्याजासहित परत मिळणार. शुभ संध्याकाळ. आहे, बरोबर आहे. आता काय लोक पहिल्यासारखे व्याजाचा धंदा करतच नाही. अयो रामकृष्ण हरी. हो. काही समजत नाही मला आता कशा आल्या. एखाद्या वेळेला होते तसं. काय होतं, लय मोठ्याल्या कमेंट असल्या का युट्यूब आहे ना हाईट करते. लय छोट्या छोट्या कमेंट, मोठ्याल्या कमेंट जर असल्या ना, आता काय मोठ्याल्या कमेंट असल्या ना युट्यूब हाईट करते त्या कमेंटला. त्यामुळं काय करायचं, पहिल्या कमेंट आहे ना छोट्या छोट्या करायच्या, बदलून बदलून करायच्या. एक सारख्या कमेंट जरी असल्या ना तर युट्यूब घेत नाही. प्रभाकर दादा, एक सारख्या जरी असल्या ना, जरी एक सारख्या कोणी कमेंट करायला लागलं ना, त्यांना लगेच सांगायचं का एक सारख्या कमेंट करू नका, एक दोन तीन कमेंट हे करा, नंतर दुसऱ्या वेगवेगळ्या बदलून बदलून करा. एक सारख्या कमेंट जमत नाही यूट्यूबला, एक सारख्या कमेंट घेत नाही यूट्यूब, यूट्यूब हाईड करते. आता तुम्ही सांगा, जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे, एकच कमेंट जर एका माणसाने जर शेवटपर्यंत लाईव्हला जर ठेवली ना तर त्याचा काहीच फायदा होत नाही आपल्याला. बदलून त्या त्या माणसाला सांगायचं बदलून कमेंट टाका, कमेंट बदलून टाका. एक एक कमेंट चालत नाही, यूट्यूब एक कमेंट घेतच नाही, मग हाईड करून टाकतं डायरेक्ट. हो, पण छान झाले, कमेंट दिसायला लागल्या. हो, त्या आणि तो प्रॉब्लेम आहे ना, मग यूट्यूब कमेंट हाईड करते, बाकी काहीच नाही. काय काय म्हणतात बाबा माझी माझी कमेंट दिसत नाही, माझी कमेंट दिसत नाही, पण त्याचा प्रॉब्लेम आहे का ते छो मोठाल्या कमेंट आणि एकसारख्या कमेंट असल्या ना यूट्यूब हाईड करते ते. मग त्याच्या कालावधीमध्ये त्या पुन्हा सोडणार ते, त्याच्यात माणसाचा काहीच दोष नाही. एका तळ्यात होते बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. पावसाला मायूस सुद्धा पावसाला मायूस सुद्धा नसतं, मातीतून काय उगवणार, तरी तो मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य बी असंच जगायचं असतं. जगायचं काय होणार, कसं होणार, कधी होणार, चिंता न करता अगदी मनसोक्त जगायचं. सुप्रभात. ओके, एकदम छान कमेंट, धन्यवाद. हट. एकच नंबर छान कमेंट, मनापासून स्वागत, हार्दिक. Bye bye. Okay, thanks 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 आपण आल्याबद्दल लाईव्ह मंचावर. पुन्हा पुन्हा आपलं मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही आलात आणि आपला खरोखरच बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभरात्री. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एका तळ्यात होते बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. एका तळ्यात होते बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक.
संसारामध्ये साहेब सजन कधी जोडीन बोलायचं, असं रुसणं फुगणं संसारामध्ये चालायचं. सजन कधी जोडीन बोलायचं, सजन कधी जोडीन बोलायचं, होणे जोडीन बोलायचं. Zero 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 zero. जुनून तो ना मिलता है ना. ला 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 ला. आपण कोण आहात शिशीवर? आपण खाली या ना प्लीज, विनंती करतो आपण खाली यावे, ही नम्र विनंती. कोण असावा बरं, कोण असावा? थांबा एक मिनिट, कोण असावा मी सांगतो. मला कळतंय कोण आहे. आपण शिशिव शिशीवर बस कोण बसतंय हे मला माहिती असतंय. पाचशे एक रुपये मला द्या, मी लगेच सांगतो कोण आहे शिशी बसलेलं. <laughs> पाचशे एक रुपया मला द्या पहिला, मी लगेच सांगतो शिशीवर कोण आहे. पहिलं माझ्या हातात द्यायचं पाचशे एक रुपया. हम्म मगच सांगणार आहे शिशीवर बस कोण आहे म्हणून. पैसे नाही दिले मग मी नाही सांगणार. मग नाही. लगेच सांगणार शिशी कोण बसलेले म्हणून. पाचशे एक रुपया इथं ठेवा पहिला.
देवा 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 देवा, चला झोपा वाटते. लय ताटकळून फायदा नाही, कारण आपण झोपल्यानंतर मग काय सर्व झोपते. चला करून दे, बाय बाय, ओके, thanks. आपण सर्वजण आलात आणि सर्वांनी मला सपोर्ट केला त्याबद्दल आप मी तुमचा ऋणी आहे. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सर्व संतन की जय, बोल बजरंग बली की जय, सदानंदाचा येळकोट मल्हारी मार्तंड जय मल्हार. गुरुदत्त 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 गुरुदत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अभंगाला ओढ टाळची पळ्याची, ते पिंड.